नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी lecturer Anil Gaikwad, Saraswati Institute of Technology, Kharghar, Navi Mumbai, 20 वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास झाला असाल तर आपलं अभिनंदन. पालकांनो, तुमचा जर पाल्य दहावी पास झाला असेल तर तुमचं पण अभिनंदन. आवर्जून आपण इकडे लक्ष द्यावं, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि तुमच्या पाल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला करिअर गायडन्स या रूपाने देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दहावी पास झालात. पालकांनो, तुमचा पाल्य दहावी पास झालेला आहे, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकामध्ये अजून पण कन्फ्युजन आहे की मी काय करावं आणि कुठे करावं आणि कसं करावं. तर आवर्जून इकडे लक्ष द्या, कारण हे व्हिडिओ तुमच्या करिअरला चेंज करण्यासाठी, तुमच्या करिअरला गायडन्स देण्यासाठी, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला बेस्ट करिअरच्या संधी दहावीनंतर कोणत्या याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. बऱ्याच वेळेला तुम्ही कन्फ्युजनमध्ये असता की माझी दहावी झालेली आहे, मी काय करावं आणि मला तर चांगलं करिअर करायचं आहे. जर तुम्हाला चांगलं करिअर करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओकडे आवर्जून लक्ष द्या. तुम्ही दहावी झालात, कॉंग्रॅच्युलेशन. परत एकदा तुमचं कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला जर करिअर करायचं असेल आणि योग्य करिअर करायचं असेल तर तुम्हाला आम्ही ऑप्शन सांगणार आहोत की दहावीनंतर तुम्ही काय करावं. दहावीनंतर तुम्ही दोन गोष्टी करू शकता. एक मार्ग आहे इझी मार्ग आहे आणि एक मार्ग आहे टफ मार्ग आहे. इझी जो मार्ग आहे तो पण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आणि टफ मार्ग जो आहे तो पण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. इझी जो मार्ग आहे, करिअर करण्यासाठी डिप्लोमा हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि टफ जो मार्ग आहे, दहावीच्या नंतर तुम्ही आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स, आणि सायन्स जर तुम्ही घेतलात तर तिथे तुम्हाला 11वी आणि 12वी अशी 2 वर्षे द्यावी लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला प्रचंड अशी मेहनत घ्यावी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ट्युशन्स लावणे, त्यानंतर चांगलं कॉलेज तुम्हाला मिळणे आणि तुम्ही मेहनत घेणे आणि अनेक स्पर्धा परीक्षा तुम्हाला तिकडे द्याव्या लागतात आणि त्यानंतर तुम्हाला डिग्रीचा विचार करावा लागतो. पण तुमच्यासाठी जर करिअर करायचं असेल आणि इंजिनिअरिंगमध्ये करिअर करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, इझी आणि सरळ मार्ग आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दहावी झाल्याच्या नंतर तुम्ही काय करावं? दहावी झाल्याच्या नंतर आमचं मत आहे की तुम्ही करिअर निवडण्यासाठी डिप्लोमा हे निवडणं किती गरजेचं आहे आणि किती महत्त्वाचं आहे. कारण जर डिप्लोमा तुम्ही केलात तर डिप्लोमामध्ये तुम्हाला करिअरच्या अनेक संधी आहेत. डिप्लोमा जर तुम्ही केलात तर तुम्हाला जॉबच्या संधी आहेत. डिप्लोमा जर तुम्ही केलात तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये जॉब्स आहेत, गव्हर्मेंटमध्ये जॉब्स आहेत, तुम्ही ज्युनियर इंजिनियर म्हणून राहू शकता. मित्रांनो, आता मी तुम्हाला या दोन गोष्टीमध्ये फरक सांगणार आहे. जर तुम्ही दहावीच्या नंतर जर डिप्लोमा केलात आणि 11वी 12वीला जर ॲडमिशन घेतलात तर काय फरक आहे? जर तुम्ही दहावीच्या नंतर जर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 3 वर्षाचा डिप्लोमा करावा लागतो आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डिग्रीच्या सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं. आणि हे 3 वर्ष आणि डिग्रीचे 3 वर्षे असे तुमचे 6 वर्षमध्ये तुम्ही तुमची डिग्री कंप्लीट करू शकता. आणि 11वी 12वीच्या नंतर तुम्हाला अनेक मेहनत घेऊन, अनेक परीक्षा देऊन, जसं की NEET, JEE, CAT, main and advance अशा विविध परीक्षा देऊन तुम्हाला एंट्रन्स टेस्ट द्यावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला डिग्रीला नंबर लागतो आणि त्यानंतर डिग्री ही तुम्हाला 4 वर्षाची असते. म्हणजे 11वी आणि 12वी आणि डिग्रीचे 4, 6 वर्षे आणि डिप्लोमानंतर 3 वर्षे आणि डिग्रीचे 3 वर्षे, म्हणजे दोन्हीमध्येही तुम्हाला 6 वर्षेच लागतात. परंतु तुम्हाला सोपं जर इंजिनियर व्हायचं असेल तर डिप्लोमा हे बेस्ट करिअर अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे. ही तुम्ही अपॉर्च्युनिटी जीवनामध्ये गमावू नये यासाठीच हा व्हिडिओ आम्ही करत आहोत. आता तुम्हाला डिप्लोमाबद्दल थोडी माहिती सांगणार आहोत. डिप्लोमा इंग्रजीमध्ये त्याचा अर्थ आहे पॉलिटेक्निक. पॉली आणि टेक्निक हे दोन शब्द आहेत. पॉली म्हणजे विविध आणि टेक्निक म्हणजे कौशल्य. डिप्लोमामध्ये तुम्हाला नुसतीच थेरी नाही तर अनेक कौशल्ये ही तुम्हाला शिकवली जातात, तुमच्याकडून करवून घेतली जातात आणि डिप्लोमामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल ज्ञान दिलं जातो. पण तुम्ही जर 11वी आणि 12वीला जर ॲडमिशन घेतलं असेल तर तिथे तुम्हाला निव्वळ आणि निव्वळ थेरी आणि थेरी याचं ज्ञान मिळतं आणि त्या थेरीचं ज्ञान तुम्हाला पुढील पुढील करिअरसाठी काहीच उपयोगी पडत नाही आणि मग तुमचा भरमनिराश होतो.
आणि डिप्लोमा जर तुम्ही केला तर प्रॅक्टिकल ज्ञान तुम्हाला मिळतं आणि अनुभव जीवनामध्ये फार महत्त्वाचा असतो. सगळ्यात मोठा माणसाचा जर गुरु कोणी असेल तो आहे अनुभव आणि हा अनुभव देण्याचं काम डिप्लोमामध्ये तुम्हाला सतत 3 वर्षे केलं जातं. तुम्हाला तिथं थेरी पण असते आणि प्रॅक्टिकल ज्ञान भरपूर प्रमाणात असतं आणि त्या ज्ञानाचा फायदा तुम्हाला पुढील करिअरसाठी, पुढील सर्व्हिससाठी, पुढील डिग्रीसाठी हा अत्यंत उपयोगी पडत असतो. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत डिप्लोमा दहावीनंतर का करावा आणि कोणी करावा आणि कसा करावा. मित्रांनो, जर तुम्हाला लवकर जॉब पाहिजे असेल तर तुम्ही निश्चित डिप्लोमा झाल्याच्या नंतर जॉब मिळवू शकता. मग तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये पण जॉब मिळतो आणि गव्हर्मेंटचे पण जॉब मिळतो. तर डिप्लोमा हा तुमच्यासाठी इन्कमचा एक फार मोठा सोर्स तयार होऊ शकतो. प्लस डिप्लोमा हे तुम्हाला अनुभवजन्य ज्ञान देत असल्यामुळे जगामध्ये काय काय स्किल आहेत, कशा कशा स्किल आहेत ह्या तुम्हाला शिकवल्या जातात आणि त्या स्किलच्या बेसवर तुम्ही जगामध्ये सर्वायवल करू शकता आणि तुम्ही अर्निंग करू शकता. आणि डिप्लोमाच्या नंतर आता एक नवीन नियम आलेला आहे की तुम्ही जॉब करत करत डिग्री पण करू शकता. पूर्वी हा नियम नव्हता, पण आता ह्या गव्हर्मेंटनी असा नियम काढलेला आहे की तुम्ही जॉब करत असताना डिग्री पण करू शकता आणि पुढील तुमचं एज्युकेशन करू शकता. म्हणजे तुमचं जॉब पण चालू राहील आणि तुमची नोकरी, शिक्षण पण चालू राहील. तर आज आपण डिप्लोमाबद्दल माहिती सांगत असताना डिप्लोमाचे अनेक प्रकार आहेत. Diploma fashion designing, diploma pharmacy, diploma in architecture, diploma in engineering. तर आज आपण बोलणार आहोत डिप्लोमा इन इंजिनिअरिंग. मित्रांनो, डिप्लोमा इन इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला mechanic, civil, computer, IT, automobile, electronics, telecommunication अशा विविध ब्रँच असतात आणि कोणत्याही ब्रँचला तुम्ही तुमचं ॲडमिशन घेऊ शकता आणि तुमचं करिअर हे सोपं करू शकता आणि तुमच्या करिअरमध्ये उजाळा तुम्ही देऊ शकता. कारण डिप्लोमा हा 3 वर्षाचा असतो आणि हा इझी गोईंग असतो. तिथं तुम्हाला सगळ्या आधुनिक ज्या काही इंडस्ट्रीच्या स्किल आहेत त्या शिकवल्या जातात, तुम्हाला तिथं प्रॅक्टिकल ज्ञान दिलं जातं आणि त्याच्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स येतो आणि एक वेगळी अनुभूती तुम्हाला मिळते. आणि म्हणून तुम्ही येणाऱ्या फ्युचरमध्ये तुमच्या जीवनामध्ये विविध जे काही घटक आहेत, विविध जे काही चॅलेंजेस आहेत, तर त्याला तुम्ही इझिली फेस करू शकता आणि तुमचं जीवन सुखकर करू शकता. मित्रांनो, ही माहिती आम्ही तुम्हाला डिप्लोमाबद्दल दिलेली आहे. डिप्लोमा कोणी करावा, का करावा आणि कसा करावा. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही डिप्लोमाचे जे काही टेक्निकल ॲडमिशनच्या बाबी आहेत ते तुम्हाला सांगणार आहोत. ते पुढील व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. नमस्कार.